नमस्कार, मी अमृता. तुमच्या सर्वांचं आजच्या सेशनमध्ये प्रश्न तुमचे उत्तर हेमांगीचे आजच्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. या सेशन्समध्ये आपण ऑडियन्सचे असे काही प्रश्न घेत आहोत ज्यावरती हेमांगी मॅम त्यांच्या अनुभवातून काही उपाययोजना सांगतात आणि या उपाययोजनांचा तुम्हाला देखील नक्कीच फायदा होईल. तर आजच्या भागामध्ये असा ऑडियन्सचा काय प्रश्न आहे तो आपण बघणारच आहोत. त्याआधी मी इथे हेमांगी मॅमना आमंत्रित करते. Welcome Hemangi ma'am, आजच्या प्रोग्राममध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you Amruta. धन्यवाद अमृता.
येस हेमांगी मॅम, आज देखील आपल्याला भरपूर सारे ऑडियन्सचे प्रश्न आलेले आहेत. तर आजचा प्रश्न काय आहे ते बघूयात आपण. तर आजचा जो प्रश्न आहे तो असा आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करायचं आणि ती टिकून राहावी यासाठी काय उपाययोजना आहेत, असा एक ऑडियन्सकडून प्रश्न आलेला आहे. तर यावरती काय उपाययोजना आहेत त्या तुम्ही त्याच्यावरती मार्गदर्शन करावं अशी विनंती आहे.
अमृता, आज कलियुगामध्ये हा प्रश्न अगदी ज्वलंत आहे आणि सर्वांनाच हा प्रश्न भेडसावतो आहे. कितीही पैसा पुरवला तरी तो टिकत नाही, बचत होत नाही आणि आज गरजा खूप वाढलेल्या आहेत. महागाई पण खूप वाढलेली आहे, एज्युकेशनचा स्तर खूप उंचावलेला आहे. सर्व गोष्टीसाठी आज जे काही लागतं ते फक्त आणि फक्त पैसा आहे. म्हणतात ना की सर्व सोंग करता येतात पण पैशाची सोंग करता येत नाही. तर अशा लक्ष्मीला घरात आणण्यासाठी अशी आणि अशा लक्ष्मीला जास्तीत जास्त मिळवण्यासाठी लोक किती धावपळ करत आहे, जीवाचं रान करत आहे. तर सर्वात पहिले मी हे म्हणेन की प्रत्येकाने आपली कुंडली जी आहे, आपली कुंडली, आपली डेट ऑफ बर्थ आपल्या फॅमिली ॲस्ट्रॉलॉजरला दाखवणं गरजेचं आहे. त्यानंतर ते सांगतील की तुमच्या पत्रिकेमध्ये किती प्रकारचे धनयोग आहेत. धनयोग सुद्धा खूप प्रकारचे असतात आणि तुम्ही किती धन घेऊन आला आहात म्हणजे तुम्हाला एक तुमची ब्ल्यू प्रिंट माहिती राहील आणि त्याप्रमाणे मग आपण जर धावपळ केली तर आपल्याला रिझल्ट चांगले मिळतील, त्या दिशेने जर आपण धावपळ केली तर. ओके. आणि आता लक्ष्मी प्राप्तीसाठी काय काय करायचं उपाय उपाययोजना, ते म्हणजे सर्वात पहिले घरामध्ये ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी, आपलं आपली स्पिरिच्युअल ग्रोथ होण्यासाठी, घरामधले आपल्या कामामधले ऑब्स्टॅकल रिमूव्ह करण्यासाठी श्रीयंत्राची घरामध्ये स्थापना करणं खूप गरजेचं आहे. श्रीयंत्र हे मेरू यंत्र पण म्हटलं जातं आणि भूस्तर यंत्र पण त्याला म्हटलं जातं. तर घरामध्ये आपल्या देव्हाऱ्यामध्ये श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करून नियमितपणे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आणि अभिषेक करणे, त्यामुळे श्रीयंत्राची देवता जी आहे लक्ष्मी माता, त्रिपुर सुंदरी, महा त्रिपुर सुंदरी, राजराजेश्वरी, ती नेहमी जागृत राहील. आणि कुंकुमार्चन करायचं अष्टमीला, मंगळवारला आणि शुक्रवारला आणि पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर तर्जनीचा उपयोग करायचा नाही, तर या या तीन बोटांनी कुंकुमार्चन करायचं. देवीचे एकशे आठ नावं घेऊन कुंकुमार्चन करायचं किंवा श्री सुक्तमचे सोळा आवर्तने करायचं आणि कनकधारा स्तोत्र म्हणून पण करता येतात. पण कुंकुमार्चन करताना एकशे आठ नावं देवीचे घेऊन जर केले तर ते जास्त बेनिफिशियल राहील. आणि अभिषेक करताना तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेक करताना गंगाजल, पाणी, केशर मिश्रित आणि दूध याचा अभिषेक करून श्री सुक्तांच्या सोळा ऋचा म्हणून जर अभिषेक केला तर तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्तीचा ओघ तुम्हाला जेवढ्या मार्गाने पैसा हवा आहे तेवढ्या मार्गाने येईल. नंतर आहे कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र आणि दुर्गा सप्तशतीमधला कुंजिका स्तोत्र मंगळवारला आणि शुक्रवारला रात्रीला कुंजिका स्तोत्राचे नऊ पाठ केले तरी पण रिझल्ट मिळतो. आणि जर तुम्ही नियमित केलं तरी पण तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्तीचा योग जुळून येतो. अमृता, कलियुगामध्ये म्हणजे आजच्या काळामध्ये लक्ष्मी प्राप्ती आणि लक्ष्मी चिरकाल टिकून राहणे यासाठी सर्वात मोठी उपाययोजना म्हणजे ध्यान, चिंतन, उपासना आणि दीर्घश्वसन. या चार गोष्टींचा जर आपण उपयोग नियमित उपयोग केला तर डेफिनेटली आपल्या घरी आपल्याकडे लक्ष्मी धावत येईल आणि ती चिरकाल टिकून पण राहील. घरामध्ये शांतता आणि समृद्धी येण्यासाठी सर्वात महत्वाचं महत्वाची गोष्ट कोणती आहे ती म्हणजे श्रीयंत्र पूजन.
अच्छा. पण अ, हेमांगी मॅम, श्रीयंत्र कोणत्या धातूचं असावं मग?
आणि ओके, श्रीयंत्र कोणत्या धातूचं असावं? खूप चांगला प्रश्न केलाय अमृता. सर्वात पहिले तर श्रीयंत्र हे आम्ही राशीप्रमाणे देत असतो. ओके, जसं मीन राशी आणि धनु राशीला आम्ही पितळेचं श्रीयंत्र घेण्यासाठी सांगतो. तुळा राशी आणि वृषभ राशीसाठी आम्ही स्फटिकाचं किंवा चांदीचं श्रीयंत्र घ्यायला सांगतो. आणि बाकीचे सिंह राशीसाठी कॉपरचं श्रीयंत्र. आणि श्रीयंत्रामध्ये प्रकार आहेत, एक म्हणजे भिंतीला लावण्यासाठी पण असतं आणि एक देव्हारात ठेवण्यासाठी पण असतं. ओके, देव्हारात आपण जे ठेवतो ते त्याला आपण मेरू श्रीयंत्र म्हणतो आणि भिंतीला जे लावतो त्याला भूस्तर श्रीयंत्र असं म्हटलं जातं.
हम्म.
तर हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे स्फटिकाचं असतं, चांदीचं असतं, पितळेचं असतं आणि तांब्याचं पण असतं. कारण तांब्यामध्ये त्या सर्व इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज असतात. इव्हन काही लोकांच्याकडे सोन्याचं आणि चांदीचं पण असतं. अमृता, जसं मी सुरुवातीला तुला म्हटलंय की लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि जास्तीत जास्त लक्ष्मी आपल्याकडे यावी आणि ती चिरकाल टिकून राहावी यासाठी मी सुरुवातीला जसं बोलले की ध्यान, चिंतन, उपासना आणि दीर्घ श्वसन हे खूप आवश्यक आहे. त्यामुळे काय होते की घर घरातले आपले व्हायब्रेशन सुद्धा खूप चांगले राहते. घरातले म्हण वाय आणि बिझनेस मधले म्हण किंवा ऑफिस मधले म्हण, व्हायब्रेशन खूप छान राहते. आणि सर्वात पहिले आहे ते म्हणजे ध्यान, मेडिटेशन. तर श्रीयंत्रावर तुम्ही ध्यान करू शकता, मेडिटेशन करू शकता आणि त्याप्रमाणे ते केल्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट नाईन्टी डेजमध्ये, नाईन्टी टू वन ट्वेंटी डेजमध्ये तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतात. चिंतन म्हणजे सर्व पॉझिटिव्ह चिंतन. चिंतन म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे लक्ष, तुमचं लक्ष, तुमचे जे गोल आहे, ओके, तर ते गोल तुमच्या लिमिटेड, तुमच्या अखत्यारीतले आहे की नाही, की तुम्ही आणि प्रॅक्टिकल आहे की नाही, वस्तुनिष्ठ आहे की नाही, त्याच्याबद्दल चिंतन करायचं. त्यानंतर आहे उपासना. उपासनेमध्ये मी तुम्हाला स्तोत्र दिलेले आहे आणि त्या स्तोत्रांची लिस्ट मी तुम्हाला देते आहे. आणि ते स्तोत्र म्हणजे श्री सुक्तम, जे सोळा वेळा त्याचं आवर्तन करायचं आहे. सेकंड कुंजिका स्तोत्र, त्यानंतर कनकधारा स्तोत्र आणि खडकमाला स्तोत्र आणि लक्ष्मी अष्टक. ओके, तर ही तुम्ही तुमच्या टाइम प्रमाणे, तुम्हा तुमच्या भावाप्रमाणे तुम्ही म्हणायचं आहे की किती प्रमाणात तुम्हाला लक्ष्मी हवी आहे. जसं प्रत्येक व्यक्तीने सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास हा उपासनेसाठी काढायचा असतो. त्यानंतर मी सांगितलेलं आहे दीर्घ श्वसन. दीर्घ श्वसन केल्याने काय होते, मेडिटेशन केल्याने काय होते, आपलं मन जे हे इतकं विचलित आहे, अष्टदिशा आणि दाही दिशा त्याला भटकण्यासाठी मोकळ्या आहेत, तर ते मन विचलित होत नाही ध्यान केल्याने, दीर्घ श्वसन केल्याने. आणि आपल्या चित्त आणि बुद्धी, आपले चित्त आणि बुद्धी ही स्थिर होते आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळे मार्ग दिसून येतात की खरोखर लक्ष्मी प्राप्तीसाठी मी अजून कोणते पाऊल उचलायला पाहिजे आणि त्याप्रमाणे मी कार्य केलं पाहिजे. लक्ष, जसं अर्जुनाचं लक्ष होतं तसंच आपल्याला आपलं लक्ष साध्य होतं, लक्ष मिळतं. जसं जस जसजशी आपली उपासना वाढत जाते, श्रीयंत्राची उपासना वाढत जाते, कुंकुमार्जन केल्याने वाढत जाते आणि हे सर्व स्तोत्र मंत्र म्हटल्याने, आणि मंत्र आहे लक्ष्मी देवीचा जो मंत्र आहे तो सर्वांनी करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम नमः हा मंत्र तुम्ही अकरा लाख वेळा जर केलाय, ओके, आता तुम्ही म्हणाल की अकरा लाख वेळा टू मच, पण खूप शॉर्ट आणि स्वीट मंत्र आहे, तुम्ही एकदा करून बघा. आणि हा मंत्र जर तुम्ही स्फटिकाच्या माळेवर केला तर तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला रिझल्ट मिळेल. शुक्रवारला, शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी तुम्ही सुरुवात करायची आहे या मंत्राची, ओम श्रीम नमः. आणि कॅल्क्युलेशन करून घ्या आणि अकरा लाख वेळा म्हणा. तुम्ही कमी म्हणजे छोट्या छोट्या, ही जे खूप मोठं गोल आहे अकरा लाखाचं, छोट्या छोट्या टप्प्यामध्ये पण करू शकता, सव्वा लाख करू शकता किंवा अकरा हजार याप्रमाणे पण करू शकता. तर ओम श्रीम नमः या मंत्राचा कंटिन्यू जाप करा. आणि त्याला असं काही नाही की बसूनच जाप करावा लागतो, तुम्ही उठता बसता केव्हाही जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जाप करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी माता येईल आणि ती चिरकाल टिकून पण राहील. लक्ष्मी माता चिरकाल कुठे टिकते? ज्या घरामध्ये शांतता असते, ज्या घरामध्ये वाणी आणि शब्दांचा वापर चांगला केला जातो, ज्या घरामध्ये स्वच्छता असते. म्हणतात ना, क्लीननेस is God, Lakshmi माता तिथे राहते. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या शरीराची स्वच्छता, आपल्या मनाची स्वच्छता, आपल्या बुद्धीची स्वच्छता, आपल्या विचारांची स्वच्छता, आपल्या भावनेची स्वच्छता आणि आपल्या ऍक्शनची स्वच्छता, या सर्व गोष्टी क्लीननेस is God म्हणतात. प्युरिफिकेशन करायचं आहे आपल्याला. लक्ष्मी माता निश्चितच तुम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, आपणा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आपल्या घरामध्ये पदार्पण करेल. Thank you so much. Jai Lakshmi.
खूपच सुंदर मार्गदर्शन केलं हेमांगी मॅम, अ, खूपच छान. Thank you so much. आणि नक्कीच अ, तुम्हा सर्व प्रेक्षकांना देखील याचा नक्कीच फायदा होईल, याच्यातून तुम्हाला भरपूर सारी माहिती मिळेल. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा, तुमचे जे रिझल्ट आहे, तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही कमेंटमध्ये अ, टाका. आणि तुम्हाला जर पर्सनल प्रेडिक्शन हवं असेल तरी देखील हेमांगी मॅम पर्सनल प्रेडिक्शन देखील खूप सुंदर करतात आणि खूप चांगले रिझल्ट्स आहेत आत्तापर्यंतचे त्यांचे. तर अ, त्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक, गुगल फॉर्म देऊ, त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरून द्या, तर त्याच्यानंतर आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. Thank you Hemangi ma'am, धन्यवाद. Thank you.
Thank you Amruta, thank you so much.